आदिवासींचा निर्धार, मुलभूत अधिकाराचा शासन निर्णय निघेपर्यंत घेणार नाही माघार. आदिवासींच्या बेमुदत निर्णायक आंदोलन. पालघर, ठाणे, नाशिक, रायगड हे जिल्हे शहरी व ग्रामीण भागामध्ये विभागलेले आहेत. मोठ्या प्रमाणात या जिल्ह्यात आदिवासी व आदिम कातकरी जमातीचे पिढ्यानपिढ्यांचे वास्तव्य आहे. त्यांचे अनेक मूलभूत हक्कांचे प्रश्न देशाच्या स्वातंत्र्याला सत्याहत्तर वर्षानंतरही प्रलंबित आहेत. त्यांच्या रोजगार, पिण्याचे पाणी, गावठाण, घराखालील जागा, जातीचा दाखला, रेशनिंग, शिक्षण, आरोग्य तसेच अनुसूचित जमाती व अन्य पारंपरिक वन हक्काची मान्यता अधिनियम दोन हजार सहा, नियम दोन हजार आठ, सुधारित नियम दोन हजार बारा या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी न झाल्याने वन हक्काचे दावे प्रलंबित असून अपिलांवर अजूनही निर्णय झालेला नाही. हा आदिवासी दावेदारांवर अन्याय असून गुन्हा आहे. तसेच दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी या कायद्यातील कलम तीन दोन प्रमाणे गावठाण निर्माण करण्याबाबत शासन निर्णय झालेला आहे, परंतु याची अंमलबजावणी होत नाही. तसेच जलजीवन मिशनचे कामे अजूनही प्रलंबित असून अजूनही गाव, पाडा, वस्तीमध्ये हर घर नळ से जल पाणी मिळालेले नाही. हे काम निकृष्ट दर्जाचे झालेले असून आराखड्याप्रमाणे या जिल्ह्यात कुठेही जलजीवनाचे काम झालेले दिसत नाही. यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे संबंधितांच्या निदर्शनास आले आहे.
संघटनेचे संस्थापक माननीय विवेक भाऊ पंडित, श्रमजीवी संघटनेच्या संस्थापिका माननीय विद्युताताई पंडित यांच्या प्रेरणेने, आदेशाने आणि संघटनेचे राज्याचे अध्यक्ष रामभाऊ वारणा यांच्या नेतृत्वाखाली आज जसं ठाण्यामध्ये आम्ही एकत्र आलोय, त्याचप्रमाणे नाशिक, रायगड, पालघर या चारही जिल्ह्यांमध्ये सर्व जिल्हाधिकारी कार्यालय आणि पंचायत जिल्हा परिषदेमध्ये आंदोलन सुरू आहे. मुळात स्वातंत्र्याला सत्याहत्तर वर्ष उलटून गेली. आपल्या संविधानाचा हा अमृत महोत्सव आपण साजरा करत आहोत आणि अशा काळामध्ये देशाचे जे मूळ निवासी आहेत, आदिवासी कष्टकरी बांधव आहेत, त्यांना आपल्या मूलभूत हक्कासाठी असं रस्त्यावर यायची वेळ लागत असेल तर ही कोणत्याही राज्यकर्त्यांसाठी लाजिरवाणी बाब आहे असं आम्हाला वाटतं. आज आम्ही ज्या मागण्या ठेवल्या त्या अगदी साध्या, सोप्या, सरळ मागण्या आहेत. आम्ही कोणत्याही प्रकारे अवास्तव मागण्या केलेल्या नाहीत. दोन हजार सहा साली <clears throat> one हक्क अधिनियम आला, वनाचा अधिकार आदिवासींना, अन्य पारंपरिक लोकांना मिळाला, पण तो कायदा अंमल होईपर्यंत चोवीस दोन हजार चोवीस उजाडलं. आजही आम्हाला पट्टे मिळाले नाही. हजारो आदिवासी जिल्ह्यात वंचित आहेत. आमच्याकडे आम्ही सर्वे केला, आम्ही सर्वे केला, गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांना सर्वे करायला लावला. आजही तुम्ही तुम्हाला विश्वास पडणार नाही. ठाणे शहर असेल, भिवंडी असेल, शहापूर असेल, मुरबाड असेल, या तालुक्यांमध्ये आजही हजारो लोकांकडे आधार कार्ड नाहीये. शेकडो लोक घरापासून वंचित आहेत, रेशन कार्ड नाहीये. म्हणजे असे अनेक आदिवासी आम्ही सरकारला दाखवले की ज्यांच्याकडे स्वतःची ओळखच नाही. सरकार लाडका भाऊ लाडकी बहीण योजना आणतंय, पण या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांच्याकडे आधार कार्ड तर पाहिजेच. रेशनवर रेशन मोफत दिलं जातंय, पस्तीस किलो रेशन, पण ते रेशन घेण्यासाठी खरा आदिवासी कातकरी लाभार्थीकडे रेशन कार्ड तर पाहिजे. आमचं म्हणणं आहे, स्वातंत्र्याच्या या सत्याहत्तर वर्षानंतर अजून आम्ही प्रतीक्षा करणार नाही. आता आम्हाला हे सर्व मूलभूत अधिकार पाहिजेत. आज जसं जिल्ह्यात आंदोलन आहे, तेवीस तारखेला सर्व पंचायत समित्यांमध्ये आमचं प्रखर आंदोलन आहे.
ठाणे, पालघर, रायगड, नाशिक जिल्हा जो आहे हा शहरी भागात आणि ग्रामीण भागात विभागलेला शहर आहे.
या शहरामध्ये आदिवासी, आदिम जमात, कातकरी ही मोठ्या प्रमाणात लोकसंख्या असलेला जिल्हे आहेत. या जिल्ह्यामध्ये देशाला स्वतंत्र होऊन सत्याहत्तर वर्षे झालेली आहेत. या सत्याहत्तर वर्षामध्ये अनेक मूलभूत अधिकार या आमच्या आदिवासी समाजाला मिळालेले नाही. रोजगाराचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, रोज आरोग्याचे प्रश्न आहेत, गावठाणाचे प्रश्न आहेत, घरकुलाचे प्रश्न आहेत, रेशनिंग कार्डाचे प्रश्न आहेत, आधार कार्डचे, जॉब कार्ड, असे अनेक प्रश्न आमचे जे मूलभूत आहेत ते आमचे रखडलेले आहेत. या संदर्भात श्रमजीवी संघटनेचे संस्थापक माननीय विवेकभाऊ पंडित, विदुलताई पंडित यांच्या नेतृत्वाने, यांच्या आदेशाने आज ठाणे, पालघर, रायगड, नाशिक जिल्ह्यामध्ये आमचे हे कार्यालयावरती आंदोलन आहे. ठाण्यामध्ये कलेक्टर ऑफिसच्या कार्यालयासमोर आहे, हे पालघर पालघर नाशिकमध्ये जिल्हा परिषदेमध्ये आहेत. याचबरोबर तेवीस तारखेपासून प्रत्येक पंचायत समितीमध्ये, तालुक्यामध्ये आमचे आंदोलन सुरू आहेत.